नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर खात्यातून पैसे काढल्यास वसुली केली जाईल, सरकारी आदेश जारी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सरकारी आदेशानुसार पेन्शनधारकाच्या मृत्यूची माहिती तात्काळ कोषागाराला देण्याची जबाबदारी पेन्शनधारकांच्या कुटुंबियांची असेल. कुटुंबातील सदस्यांनी जादा पेन्शन काढल्यास घेतलेली अतिरिक्त रक्कम समायोजित करून घेणे त्यांचे कर्तव्य असेल. पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर त्यांच्या खात्यातून पेन्शनची रक्कम काढण्यास सरकारने बंदी घातली आहे. असे असतानाही जिल्हा दंडाधिकारी रक्कम काढल्यानंतर वसुली करतील. या संदर्भात निवृत्ती वेतनधारक आणि नामनिर्देशित व्यक्तीकडून अधिकृतरित्या पत्रासह हमीपत्र देखील घेतले जाईल. सरकारने पेन्शन अधिकृतता पत्रात सुधारणा केली आहे. या संदर्भात निवृत्ती वेतन संचालयाला शासन आदेश जारी करण्यात आले आहे. कोषागारातून पेन्शन घेणारे निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक वर्षातून एकदा हयातीचे प्रमाणपत्र दाखल करतात. या प्रमाणपत्राच्या वैधतेदरम्यान निवृत्ती वेतनधारकाचा मृत्यू झाल्यास आणि त्याची माहिती कोषागारात न दिल्यास हयातीच्या प्रमाणपत्राच्या वैधतेच्या कालावधीपर्यंत पेन्शन त्याच्या खात्यात जमा होत राहते, पेन्शन जास्त दिले जाते. सरकारी आदेशानुसार पेन्शनधारकाच्या मृत्यूची माहिती तात्काळ कोषागाराला देण्याची जबाबदारी पेन्शनधारकाच्या कुटुंबियाची असेल. मृत्यूची माहिती वेळेवर न दिल्यास खात्यातून रक्कम काढू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. कुटुंबातील सदस्यांनी जादा पेन्शन काढल्यास घेतलेली अतिरिक्त रक्कम समायोजित करून घेणे त्यांचे कर्तव्य असेल. तसे न केल्यास महसूल वसुलीप्रमाणे संबंधित जिल्ह्याच्या डी एम मार्फत घेतलेली जादा रक्कम वसूल करण्याचा अधिकार कोषागाराला असेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.